Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात वातावरण तापलं, दिग्गजांचे उमेदवारी अर्ज दाखल, बाबर पाटील गटात मोठी चुरस.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आज विटा नगरपालिका निवडणुकीसाठी अनेक जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. ॲडव्होकेट मिलिंद कदम, संजय सपकाळ, मंगेश हजारे यांच्या पत्नी, ॲडव्होकेट तानाजी जाधव यांच्या पत्नी, विपुल तारळेकर, कन्हैया बाबर, ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांच्या पत्नी, संजय भिंगारदेवे तसेच अनेकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. मोठ्या शक्ती प्रदर्शनासह अनेक जण विटा नगरपालिकेच्या इमारतीसमोरच दाखल झाले होते. यावेळी अनेकांनी विजयाच्या घोषणा दिल्या.
अरे हनुमान नगरचा धन्यवाद संजय काका, संजय काका. येऊन येऊन येणार कोण? काकाशिवाय हायस्कूल. अरे हनुमान नगरचा धन्यवाद संजय काका, संजय काका. अरे हनुमान नगरचा धन्यवाद संजय काका, संजय काका.
आपल्याला जे आता ते बुरळ पाडणारे लोक येतील, आता ते अं, निवडून जातात, पण अं, त्या वार्डात ते फिरकत पण नाहीत. ते बुरळ पाडणारे लोक प्रत्येकाच्या दारोदार येतील, काहीतरी विनंत्या करतील, काहीतरी सांगतील.
गुलाल हो आमचाच आहे आणि विटे शहराचा पण गुलाल आहे. आज भाजप आपल्या बरोबर ताकदीनं आहे आणि भाजपनं जी काय ताकद देणार आहे ते मोठ्या प्रमाणात ताकद देणार आहे. विटे शहराचा नगराध्यक्ष हा भाजपचाच होणार आहे.
आम्हाला सुद्धा विश्वास आहे की प्रभाग तेरा मधील जनता ही विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्या बरोबर आहे.
संपूर्ण भारतामध्ये एक भाजपचं मोठ्या प्रमाणात असं वलय निर्माण झालेलं आहे, अर्थात वारं तयार झालेलं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.